स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आम्ही एक अशा विषयावर चर्चा करणार आहोत जे ऐकून तुम्हाला धक्का बसू शकतो. होय, मेलेली व्यक्ती पुन्हा जिवंत होऊ शकते असा दावा सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. हा दावा खरा आहे का? विज्ञानाने खरंच एवढी प्रगती केली आहे का? तर चला याचा तपास करूया. मेलेली व्यक्ती पुन्हा होणार जिवंत. मेल्यानंतर पुन्हा भेटणार जीवन. 1.5 करोडमध्ये पुन्हा भेटणार जीवन. फ्रीजमध्ये 600 मृत शरीराला जिवंत होण्याची आशा. जे लोक क्रायोनिक्स समजतात ते म्हणतात माणूस मरत नाही, फक्त बेशुद्ध होतो. सध्याच्या काळात तंत्रज्ञानाच्या मदतीने अनेक अद्भुत गोष्टी घडत आहेत. या दाव्यानुसार एका संस्थेने तंत्रज्ञानाच्या मदतीने मृत व्यक्तींना पुन्हा जिवंत करण्याचा दावा केला आहे. हा मॅसेज व्हायरल होऊन लोकांमध्ये चर्चेचा विषय बनला आहे. हा दावा अमेरिकेतील अल्कोहोर लाईफ एक्सटेन्शन फाउंडेशन या संस्थेने केला आहे. त्यांनी सांगितले की मृतदेहाचा क्राय प्रिझर्वेशन केलं जातं, ज्यामध्ये शरीर पूर्णतः गोठवलं जातं. व्हिट्रिफिकेशन प्रक्रियेत शरीरातील रक्त बदलून विशेष सोल्युशन वापरलं जातं, ज्यामुळे बर्फाचे स्फटिक तयार होत नाहीत. नंतर शरीर -196 अशा तापमानावर ठेवलं जातं. परंतु खरंच मृत व्यक्तीला अशा प्रकारे पुन्हा जिवंत करणं शक्य आहे का? यासाठी आम्ही काही तज्ज्ञ लोकांची चर्चा केली. त्यांच्या म्हणण्यानुसार शरीर प्रिझर्व केल्यावर त्यात आत्मा परत येण्याची शक्यता नाही. विज्ञानाच्या दृष्टीने हा दावा फसवा आहे. तसेच इतरही तज्ज्ञ व्यक्तींनी सांगितले की या पद्धतीने आजपर्यंत कोणीही मृत व्यक्ती पुन्हा जिवंत झाल्याचं ऐकण्यात आलेलं नाही आहे. तर मित्रांनो, या तपासानंतर हे स्पष्ट होतं की सध्या तरी मृत व्यक्तीला पुन्हा जिवंत करणं हे विज्ञानाच्या दृष्टीने शक्य नाही. हा दावा पूर्णतः फसवा असल्याचं दिसतं. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या कोणत्याही मॅसेजवर विश्वास ठेवण्याआधी त्याचा योग्य तपास करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटत असेल तर नक्कीच लाईक करा, कॉमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन आणि रोचक माहिती घेऊन आम्ही पुन्हा परत येतोय. धन्यवाद.